नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका चांगलीच गाजली. झी मराठी वाहिनीवर 2023ला ही मालिका प्रदर्शित झाली होती. जवळजवळ 2 वर्षे प्रेक्षकांचे मनोरंजन केल्यानंतर या मालिकेने 2025मध्ये निरोप घेतला. मालिका संपल्यानंतर अनेक चाहत्यांनी दुःख व्यक्त केले होते. आता मात्र चाहत्यांना ही मालिका पुन्हा एकदा पाहता येणार आहे. मास्तरीनबाई आणि अधिपतीची ही लोकप्रिय जोडी कधी व कुठे पाहायला मिळणार हे जाणून घेऊया. झी चित्रमंदिर या वाहिनीवर तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका प्रदर्शित होणार आहे. 6 ऑक्टोबर 2025पासून ही मालिका प्रदर्शित होणार आहे. दररोज संध्याकाळी 7:30 वाजता ही मालिका पाहता येणार आहे. या मालिकेतील अक्षरा आणि अधिपती यांची केमिस्ट्री प्रेक्षकांना भावली होती. उच्च शिक्षित व शिक्षिका असलेली अक्षरा आणि अशिक्षित अधिपती हे प्रेक्षकांच्या मनावर राज्य करीत असल्याचं पाहायला मिळाले. त्याबरोबरच मालिकेतील भुवनेश्वरी या पात्राची देखील मोठी चर्चा झाली. भुवनेश्वरी व अक्षरा यांच्यातील वादविवादामुळे प्रेक्षकांचे मनोरंजन झाले. चारुहास दुर्गेश्वरी या पात्रांना देखील प्रेक्षकांकडून दाद मिळाली. या मालिकेत अक्षराच्या भूमिकेत अभिनेत्री शिवानी रांगोळे दिसली होती. अभिनेता ऋषिकेश शेलार अधिपती या भूमिकेत दिसला होता. कविता मेढेकर यांनी भुवनेश्वरी ही भूमिका साकारत प्रेक्षकांचे मनोरंजन केले. गेली अनेक वर्ष नायिकेच्या भूमिकेत दिसणाऱ्या या अभिनेत्रीने खलनायिकेची भूमिका साकारल्याने मोठी चर्चा झाली होती. स्वप्नील राजशेखर यांनी चारुहास ही भूमिका साकारली होती. ही मालिका संपल्यानंतर कलाकार विविध माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत असल्याचं पाहायला मिळालं. शिवानी रांगोळे सध्या कोहम या कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. त्यांचे व्यावसायिक तसेच खाजगी आयुष्याबाबत देखील ते वक्तव्य करत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही मालिका परत पाहायला आवडेल का हे कमेंट करून नक्की सांगा.